आज बनवणार आहे ते ऑमलेट, पण नेहमी तेच तेच काय बनवायचं म्हणून म्हटलं थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवू. तर त्यासाठी इथं बारीक कांदा चिरून घेतला एकदम, थोडीशी कोथिंबीर पण एकदम बारीक चिरून घेतली. कांदा शक्यतो होईल तेवढा जास्तीत जास्त बारीक चिरायचा, म्हणजे जास्त असं कच्चा राहत नाही. आता हे सगळं एका डब्यामध्ये, मोठ्या डब्यामध्ये घेतलंय. कोणतंही तुम्ही मोठं पातेलं किंवा असं मोठं भांडं घ्या. आणि आता याच्यामध्ये मी तीन अंडी काढून घेतलेत आणि आता थोडासा मसाला टाकायचा. याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडासा गरम मसाला आणि तिखटसाठी एकदम बारीक चिरलेली मिरची पण टाकू शकता किंवा मग लाल तिखट पण टाकू शकता. मी इथं काहीच नाही टाकलंय कारण मी मुलींसाठी बनवते. तर आता हे व्यवस्थित एकदम चांगलं फेटून घ्यायचंय. आणि हा होता इथं ब्राऊन ब्रेड, तर पूर्ण गव्हाचा असतो तो, मैद्यापासून नसतो बनवलेला, त्यामुळे हेल्दी आहे, मुलांना देऊ शकतो. तर आता इथं मी ऑमलेटमध्ये बरोबर ब्रेड बुडवून घेतला दोन्ही बाजूने आणि व्यवस्थित आता तेल टाकून घेतलेलं आधीच. तेल थोडंसं गरम झालं की मगच ब्रेड टाकायचा वरून. एक दोन मिनिटात दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा ब्रेड. तर आपलं ब्रेड ऑमलेट तयार आहे. आणि आता दुसऱ्या पद्धतीनं म्हणजे पूर्ण ऑमलेट जसं बनवते तसं मी आधी ऑमलेट खाली टाकून घेतलंय आणि त्याच्यामध्येच वरती असे ब्रेड घातलेत आणि तर लगेच पलटून घ्यायचं, लगेच म्हणजे टाकल्या टाकल्या, कारण मग थोडासा जास्त वेळ झाला की वरची बाजू पलटत नाही ब्रेडवरती ऑमलेटची. तर आता बघा ब्रेड ऑमलेट तयार आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा.